जत तालुक्याच्या इतिहासात शासन आपल्या दारी व आमदार आपल्या दारी हे अभियान राबवणारे महाराष्ट्रातले पहिले आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी 8 महिन्यात जे लोकांचे रस्त्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी गावातला वाद असेल किंवा त्या गावातील विकास कामे असतील, ते जाऊन प्रत्यक्षात गावात जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हजारो कामे या अभियानातून त्यांनी सोडवलेले आहेत. आणि आजच आम्ही 2-3 दिवसापूर्वी बिरनाळ तलावात जे बोटिंगचं नियोजन केलेलं आहे त्यासाठी काही विरोध करत आहेत, त्यांना आमचं एकच सांगणं आहे की जीव प्रदूषण होणार नाही आणि त्यासाठी जे कागदपत्र लागणार आहे ते आम्ही सर्व टीम पूर्तता केलेली आहे आणि त्या ठिकाणी काही होणार नाही. त्या ठिकाणी आम्ही टॉयलेटची सुविधा केलेली आहे, लोकांना बसण्यासाठी गॅलरीची सुविधा केलेली आहे आणि त्या ठिकाणी कचरा होणार नाही किंवा घाण होणार नाही याची पूर्ण आमची टीम अहोरात्र झटत आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत. लोकांच्या जीवितास काही त्या ठिकाणी होणार नाही किंवा धोका होणार नाही याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. शासन त्या ठिकाणी काम करत आहे, शासन सर्व त्या सुविधा पुरवत आहे आणि शासन आणि आमची टीम अहोरात्र त्या ठिकाणी काम करत आहे. तरी विरोधकांनी फक्त विरोध न करता काहीतरी चांगलं होत आहे त्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या स्पर्धा पार पाडाव्यात एवढंच आम्ही विनंती करतो. आणि बोलता बोलता काल कोणतरी बोललं की डिवायडरचा विषय यापूर्वी आमचं फाउंडेशन असू किंवा सर्व संघटना असू, यापूर्वी आम्ही आंदोलनही केले होते. 2 वर्षापासून आम्ही ते आंदोलन केलं, पाठपुरावा केला, तरी ते काम पूर्ण होत नव्हतं. आमदार साहेबांनी ज्यावेळी त्या निधीचा पाठपुरावा केला आणि समोर उभारून ते काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि ते काम पूर्ण होत आहे याची दक्षता घ्यावी आणि चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांचा 8 महिन्यात कामाचा पाठपुरावा आहे. आम्ही या बोटिंग स्पर्धा झाली की त्याचा लेखाजोखा थोड्याच दिवसात तुमच्यासमोर मांडणार आहे. 8 महिन्यात त्यांनी काय केले.